अगदी कुरकुरीत. हे बघा किती छान अशी कुरकुरीत भजी झाली आहेत. अगदी कुरकुरीत आणि खुसखुशीत अशी ही भजी बनवून तयार होते. आतून पण छान शिजले गेलेत. हे बघा, अजिबात सोड्याचा वापर केलेला नाही आहे तरी छान असे टम्म फुगलेत. हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळे? Archu's Home and Kitchenमध्ये तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. चला तर आज मूगडाळीची भजी बघूयात. इथं एक वाटी मूगडाळ 3-4 तास भिजवून घेतली आहे पाण्यामध्ये. हे बघा, आता ही डाळ आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूयात. छान असं डाळीचं पाणी पूर्ण निथळून घ्यायचं, अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही. आता आपण जेव्हा ही डाळ मिक्सरमध्ये वाटू तेव्हासुद्धा पाणी वापरणार नाही आहे. हे बघा, छान असं पाणी निथळून घेतलं आहे पूर्ण. आता यामध्ये हिरवी मिरची घालते 2 हिरव्या मिरच्या छान कट करून घाला, म्हणजे छान त्या मिक्स होतील डाळीसोबत. आणि आता यामध्ये 4-5 लसूण पाकळ्या आणि जिरंसुद्धा डाळ बारीक करतानाच घाला, म्हणजे छान अशी जिऱ्याची टेस्ट त्या भज्यांमध्ये उतरेल. आणि कोथिंबीर घालायचा आणि अजिबात पाण्याचा वापर न करता हे वाटण तयार करून घेऊयात. हे बघा, अगदी बारीक अशी मी हे पेस्ट करून घेतली आहे. मी जाडसर वगैरे काहीच ठेवलेलं नाही आहे, खूप बारीक अशी पेस्ट केली आहे. छान अशी खुसखुशीत ही भजी होतात. हे बघा, पूर्ण बारीक वाटून केलं आहे. आता हे आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात. अगदी खुसखुशीत, अजिबात सोड्याचा वापर न करता खुसखुशीत आणि कुरकुरीत अशी ही भजी तयार होतात. हे बघा, आता यामध्ये घालते 1 चमचा मीठ, हळद 1 चमचा आणि कोथिंबीर घालायचा. आणि आता हे छान फेटून घ्यायचं. जेवढं आपण हे बॅटर फेटू तेवढी भजी खुसखुशीत होतील. ही जी ट्रिक्स आहे ह्या ट्रिक्समुळेच ती भजी एवढी छान अशी खुसखुशीत होतात, टम्म अशी फुगली जातात. म्हणून हे मिश्रण छान असं मिक्स करून घ्यायचं. हे बघा, आता मी हाताने सुद्धा इथं छान मिक्स करून घेते, फेटून घेते, जेणेकरून भजी ही छान खुसखुशीत अशी भजी होतील. हे बघा, छान असं फेटून घ्यायचं 1 मिनिटासाठी. अजिबात सोडा वगैरे काहीच वापरलेला नाही आहे. 1 मिनिटासाठी मी फेटून घेतले. पाणी न वापरतासुद्धा तुम्ही बघू शकतात किती पातळ झालं आहे मिश्रण. आता इथं तेल ठेवलं आहे तापायला. आता इथं 2 चमचे मी गरम तेल घालते आहे. असं केल्याने काय होईल, भजी अगदी कुरकुरीत भजी तयार होतात. मिश्रणामध्ये 2 चमचे तेल घाला आणि आता आपण भजी सोडून घेऊया तेलामध्ये. हाय टू मीडियम फ्लेमवरच भजी तळायची, अजिबात गॅस कमी करायचा नाही, नाहीतर भजी खूप तेल पितात. म्हणून हाय टू मीडियम फ्लेमवरच तळा. हे बघा, कलर बघा, कोथिंबीर आपण त्यामध्ये बारीक केली होती डाळ वाटताना, म्हणून तुम्ही कलरसुद्धा बघू शकता किती छान असा कलर आला आहे भजींना आणि टम्म फुगली आहेत. बघा किती छान अशी फुगली गेली आहेत. अशाच नवीन नवीन रेसिपी बघायची असतील तर Archu's Home and Kitchenला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा. हे बघा छान अशी कलर चेंज होईपर्यंत आपण भजी तळून घेऊयात. बघा कलर चेंज झाला आहे. अजून मी थोडं 1 मिनटं परतणार आहे, म्हणजे आतमध्ये पण भजी छान अशी शिजली जातील. हे बघा आता इथं भजींचा कलर बघू शकता किती चेंज झाला आहे आणि छान अशी फुगलीत, खुसखुशीत आणि आतून खुसखुशीत आणि वरतून कुरकुरीत अशी ही भजी तयार होते. हे बघा बघू शकता तुम्ही आतमध्ये पण छान शिजली गेली आहे भजी. अगदी खुसखुशीत ही भजी बनवून तयार होते. हे बघा तुम्हाला आवाज दाखवते, बघा किती कुरकुरीत भजी झाली आहे. बघा लहान मुलं मोठे सर्व आवडीने खातील, सॉससोबत एन्जॉय करू शकतात. हे बघा पावसाळ्याचे दिवस आहेत तर ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. इथं आपली मुगडाळीची कुरकुरीत आणि खुसखुशीत भजी तयार आहे. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.